सामाजिक राजकीय व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाईल जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ मार्च ट्वेंटी फोर न्यूज प्रतिबिंब समाजच बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे भूमिमुक्ती मोर्चा व बहुजन मुक्ती मोर्चाच्या वतीने शेतकरी कष्टकरी कामगार बेघर भूमिहीन अतिक्रमणधारक धारक अन्यायग्रस्तांच्या न्याय हक्कासाठी शेतकरी व भूमिहीन शंभर टक्के कर्जमुक्ती वन महसूल जमीन व बेघरांना पट्टे शासन निर्णयाप्रमाणे शेतकऱ्यांना गुंठेवारी बांधान व शेत रस्ते अंमलबजावणी व पीक विमा आर्थिक सवलत नुकसान भरपाई द्यावी आदी मागण्यांसंदर्भात प्रशासनाला वेळेवेळी निवेदन देऊन सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले त्यामुळे भूमी मुक्ती मोर्चा व बहुजन मुक्ती मोर्चाच्या वतीने उपविभागीय कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले यावेळी पोलिसांनी आंदोलक प्रदीप अंभोरे सह आंदोलकांना शहर पोलीस स्टेशनमध्ये स्थानबंद करण्यात आले सदर मागण्या मागण्या न झाल्यास जिल्ह्याभरात आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला महाराष्ट्र ट्वेंटी फोर साठी प्रतिनिधी इरफान सय्यद मोर्चाचा संस्थापक अध्यक्ष आज या ठिकाणी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या सह बुलढाणा जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातील शेतकऱ्यांच्या भूमिनांच्या शंभर टक्के कर्जमुक्ती त्यांचा सामाजिक न्याय आणि एकोणीसशे नव्वदपूर्वीच्या लोकांना जमीनचे पट्टे आणि तेरा डिसेंबर दोन हजार पाच कुलच्या वन जमीनचे पट्टे आणि या भागातले जे जिल्हाधिकारी बुलढाणा आणि उपविभागीय अधिकारी खामगाव यांनी जे काय आदिवासी त्याचे वनाक्क कायद्याची पायमल्ली करून जे वनाहक्क दाव्याबाबतची जे काही अपिलीय प अपिलीय परिस्थिती असताना त्यांचे कोणतेही अपील दाखल न करून घेतात त्यांना त्यांच्या जमिनीच्या अधिकारापासून जे वंचित करण्याचा प्रयत्न केलेला आहे आधी या मागण्यासह इतर ज्या अन्यायाच्या त्याच्या मागण्या बाबतीत आज या ठिकाणी प्रशासन आणि सरकारविरुद्ध जेलभरून रस्त्या रोप आंदोलन करण्यात आलेलं आहे आमच्या सरकारला सांगणं आहे की शेतकऱ्यांच्या शेतावर राबणाऱ्या कष्टकरी सुद्धा शंभर शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीप्रमाणे शेतकरी भूमिरांचं कर्जमुक्त झालं पाहिजे त्यांना जमिनीचे पट्टे मिळाले पाहिजे वन पट्टे मिळाले पाहिजे घरकुलांना अडीच लाखापर्यंत आर्थिक मदत मिळाली पाहिजे आदी सर्व ज्या नियोजनातील मागण्याच्या संदर्भात जर दहा ऑक्टोबरपर्यंत जर का राज्य सरकार आणि जिल्हा प्रशासनानं जर कारवाई केली नाही तर अकरा ऑक्टोबरला संपूर्ण जिल्हाभर जेलभरोवर रास्ता रोप आंदोलन करण्याचा इशारा आज या ठिकाणी आंदोलनाद्वारे दिलेला आहे